जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वैजाली येथे शिवसेनेच्या शिंदे गटाचा आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावा संपन्न, शेकडो कार्यकर्त्यांनी मेळाव्याप्रसंगी घेतला शिवसेनेचे संपर्क नेते, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वैजाली येथे शिवसेनेच्या शिंदे गटाचा पक्ष मेळावा आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे संपर्क नेते तथा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी मेळाव्याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की, पहिल्यांदा नगरपालिकेच्या निवडणुका होतील की जिल्हा परिषदेच्या, याबाबत संभ्रमावस्था असून जिल्ह्यात सर्वच नगरपालिकांच्या निवडणुका लढवण्यासाठी शिवसेनेची तयारी आहे, पण जे आमच्यासोबत सन्मानाने राहतील किंवा आम्हाला बरोबर घेतील त्यांच्याच सोबत युती करू, असा मानस आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी व्यक्त केला. नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील शहादा तालुक्यात असलेल्या चारही जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे उमेदवार देण्यात येतील. विरोधकांकडून शिवसेनेला सोबत घेणार नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे नंदुरबार तालुक्यात सर्वच ठिकाणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे उमेदवार निवडणुका लढवण्यासाठी उभे करू. शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी नंदुरबार जिल्हा भक्कमपणे उभा असल्याचा संदेश राज्यभरात देऊ, असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, उपजिल्हाप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, तालुकाप्रमुख मनलेश जयस्वाल यांनी देखील मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी वैजाली परिसरातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेनेच्या शिंदे गटात पक्षप्रवेश केला. संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी त्यांचे पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी नगरसेवक सुपडू खेडकर, रवींद्र जमादार, शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, युवा सेना जिल्हा उपप्रमुख राजरत्न बिरारे, माजी पंचायत समिती सदस्य सखुबाई शेमळे, युवा सेना शहर प्रमुख सागर चौधरी, रमन नवले, जयसिंग ठाकरे, एकनाथ ठाकरे, लक्ष्मण पवार, वैजालीचे माजी सरपंच पंकज पाटील, श्रीराम पाटील, विनोद पाटील, गणेश पाटील, भीमराव ठाकरे, चंद्रकांत पाटील, सतीश पाटील, रमेश ठाकरे आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.